हिंदूंनो आता तरी जागे व्हा. होय मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलं, हिंदूंनो आता तरी जागे व्हा. तर मी आता असं का म्हणतोय, कळेल कळेल, थोडा वेळ द्या, सगळं कळेल. नमस्कार बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो Dharma Chakra या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या हिंदू धर्मात भरपूर जाती आणि पोटजाती आहेत, जसे की कुणबी, मराठा, धनगर, नाभिक, साळी, खाटीक, गवळी, लोहार, कुंभार, परीट, शिंपी अशा अजूनही भरपूर जाती आहेत. मग त्यानंतर त्यांच्या पोटजातीही आहेत. पण सर्वप्रथम तो व्यक्ती आहे तर हिंदूच. आता ह्या सर्व हिंदू जाती आणि पोटजातीमधील सर्वच कुटुंब आपल्या हिंदू वर्षातील सर्व सण उत्सव अगदी उत्साहाने व आनंदाने साजरा करतो. मग तो सण गुढीपाडवा, रामनवमी, हनुमान जयंती, वटपौर्णिमा, गुरुपौर्णिमा, नागपंचमी, रक्षाबंधन, कृष्ण जन्माष्टमी, महाशिवरात्री, बैलपोळा, गणपती, होळी, दसरा असू दे किंवा हिंदूंचा सर्वात मोठा सण दीपावली असू दे, या सणांवेळी कोणताही जातीभेद न मानता सर्व मिळून मिसळून हिंदू व्यक्ती तो सण साजरा करत होता आणि आत्ताही करतो. कार्तिक आणि आषाढी एकादशीला तर अगदी भावा बहिणींप्रमाणे आपण सर्व विठ्ठल नामात दंग होऊन पंढरीच्या वारीला जातो. सांगायची गोष्ट एवढीच की आपण सर्व हिंदू बंधुबांधव तर आहोत, पण पूर्वीच्या काळात प्रत्येकाच्या व्यवसायावरून हा जातीचा खेळ सुरू झाला. म्हणजेच पूर्वी उदरनिर्वाहासाठी मेंढी पालन करणारा समाज होता, त्याला धनगर म्हणून ओळख मिळाली. कोणी सुतारकाम करीत होता त्याला सुतार म्हणून ओळख मिळाली. कोणी मातीची भांडी व इतर वस्तू बनवत होता त्याला कुंभार म्हणून ओळख मिळाली. तर कोणी दुग्ध व्यवसाय करीत होता त्याला गवळी म्हणून ओळख मिळाली. पण सर्वप्रथम तो होता आणि आहे तर हिंदूच. एवढेच नव्हे तर आपल्या थोर साधू संतांनीही प्रत्येकाला वेगळ्या जातीच्या दृष्टीने कधीही न बघता त्यांनी फक्त हिंदू म्हणूनच जनजागृतीचा प्रयत्न केला. तुम्हाला आता असे वाटेल की मी हे सर्व तुम्हाला का आणि कशासाठी सांगतोय. एक छोटासा विचार करा. या जगात जवळपास एकशे नव्वद ते एकशे पंच्याण्णवच्या आसपास एवढे देश आहेत आणि तेथील स्थानिक लोक, बहुसंख्य लोक किंवा तेथील भूमिपुत्र कोणत्या रिलिजनचे आहेत, म्हणजेच कोणत्या धर्माचे आहेत यावरून तो देश ओळखला जातो. एवढेच नव्हे तर तिथल्या विविध संस्कृतीवरून सुद्धा तो देश ओळखला जातो. इथले हजारो वर्षांपूर्वीचे पुरावे हा देश कोणत्या रिलिजनचा आहे किंवा कोणत्या धर्माचा आहे हे ओळखण्यास मदत करतात. म्हणजेच आपण हिंदुस्थानामधील नद्यांची नावे पाहिली तर गंगा, यमुना, गोदावरी, नर्मदा, ब्रह्मपुत्रा, सरस्वती, तापी, तसेच लागून असणाऱ्या महासागरांची नावे पाहिली तर हिंद महासागर, प्रशांत महासागर, तसेच इथल्या पठारांची नावे, पर्वतांची नावे, शिखरांची नावे ही सुद्धा हिंदू संस्कृतीवरूनच आहेत. एवढेच नव्हे तर आपल्या हिंदूंची सर्वात पवित्र धार्मिक स्थळे ती म्हणजेच बारा ज्योतिर्लिंग मंदिर आणि चार धाम हे सुद्धा आपल्या भारत देशातच, ते पण एका विशिष्ट रचनेत आपल्याला पाहायला मिळतात.
हजारो वर्षांपूर्वीची प्राचीन मंदिरे, देवी देवतांच्या मूर्त्या, तसेच हिंदू धर्माचा पाया मानला जाणारे वेद आणि उपनिषद हे सुद्धा आपल्याला इथेच पाहायला मिळते. हजारो वर्षांपूर्वी घडलेले रामायण, महाभारत या सर्वांचा इतिहास आपल्या भारताशीच निगडीत आहे. आणि एवढेच नव्हे तर हजारो गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. यावरून हे राष्ट्र हिंदूंचेच आहे हे वारंवार सिद्ध होते. आता हे झाले इतिहासाच्या बाबतीतले पुरावे. धर्मावरून लोकसंख्येचा विचार केला तर हा भारत देश कोणाचा? तर तो हिंदूंचाच आहे. इथे बहुसंख्य लोक कोण आहेत? तर ते हिंदूच आहेत. हा कोणाचा एकाचा नियम नाही, तर तो पूर्ण जगाचा, पूर्ण विश्वाचा नियम आहे. एक छोटेसे उदाहरण घ्या ना. इंग्लंड कोणाचा? तर तो ब्रिटिशांचा आहे. ब्रिटिशांच्या देशात राहणारे अल्पसंख्याक भारतीय इंग्लंड भारतीयांचा आहे असे म्हणतात का? नाही म्हणत, आणि ते म्हणू शकत नाहीत. जपान कोणाचा आहे? तर तो जापनीज लोकांचा. रशिया कोणाचा आहे? तर तो रशियन लोकांचा. इथे सगळीकडे मुस्लिम लोक राहतात आणि भारतीय हिंदूही राहतात. दुबई या मुस्लिम देशात सुद्धा असंख्य हिंदू राहतात, वर्षानुवर्ष राहतात, पिढ्यानपिढ्या राहतात. इतके असूनही तो देश त्या हिंदूंचा नसतो, तर तो देश हा मुस्लिम देशच असतो. तसेच प्रत्येक देश हा तिथल्या बहुसंख्य लोकांचा असतो, तिथल्या भूमिपुत्रांचा असतो. आता तुम्ही म्हणाल की हो, आम्हाला माहीत आहे, हा आमचा भारत देश हिंदू राष्ट्रच आहे, इथले बहुसंख्य लोक हिंदूच आहेत. आणि तुम्ही मलाच एक प्रश्न विचाराल की हे सर्व गाराणं सांगण्याचा आणि हिंदूंनो आता तरी जागे व्हा या सगळ्याचा काय संबंध? संबंध आहे मित्रांनो, संबंध आहे. मला सर्व मान्य आहे की इथले बहुसंख्य लोक हिंदू आहेत, इथले जास्तीत जास्त आमदार, खासदार, नेते मंडळी हेही हिंदूच आहेत. जगाच्या पाठीवर एकमेव असा आपला भारत देश आहे की जिथे जास्तीत जास्त हिंदू लोक राहतात. पण मित्रांनो, आपला हा देश हिंदू राष्ट्र नाही. आपल्या ह्या भारत देशाला सेक्युलर कंट्री म्हणजेच धर्मनिरपेक्ष देश म्हणून ओळखले जाते. आता काही अजूनही झोपेत असणारे हिंदू लोक म्हणतील, असू दे की धर्मनिरपेक्ष देश, अजून इथले बहुसंख्य लोक हिंदूच तर आहेत आणि आम्ही आमची आमची रोजीरोटी स्वाभिमानाने कमवून खाऊन इथे सुखी समाधानी तर आहोत. तर माझ्या भावा बहिणींनो, अजूनही तुम्ही चुकताय. आता सध्या आपण हिंदू लोक बहुसंख्य आहोत म्हणून आपण सुखी समाधानाने व आनंदाने राहतोय आणि दुसऱ्या धर्मातील लोकांचाही विचार करून माणुसकीच्या नात्याने त्यांनाही आपण बंधू बहीणच असे मानतो. पण भविष्यात हीच परिस्थिती विरुद्ध झाली तर तर काय?
मित्रांनो, मी आता आपल्या भारताची खरी हकीकत तुमच्या समोर मांडतो. ज्यावेळी सन एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला अखंड भारत देश दोन भागात विभक्त झाला, एक आपला भारत देश आणि दुसरा पाकिस्तान. त्यानंतरही सन एकोणीसशे एकाहत्तरला पाकिस्तानपासून बांगलादेश विभक्त झाला. आता त्यावेळी वेगळे झालेले आणि आपल्या दोन महाराष्ट्र राज्य सामावतील इतकेच क्षेत्रफळ असणारे ते देश पाकिस्तान आणि बांगलादेश आज इस्लामिक देश म्हणून ओळखले जातात. आणि आपला देश एवढा बलाढ्य आणि ऐंशी टक्के हिंदू लोकसंख्या असणारा भारत धर्मनिरपेक्ष देश नाही. मित्रांनो, इथेच आपण चुकतो आहोत आणि आपण हिंदू बहुसंख्य असूनही जाती जातीत तेढ निर्माण करून एकमेकांपासून वेगळे होत आहोत. तर मग आपण आपले हिंदू राष्ट्र बनवणार तरी कसे? ज्यावेळी आपल्या अखंड भारताची फाळणी झाली त्यावेळी म्हणजेच सन एकोणीसशे सत्तेचाळीसला पाकिस्तानमध्ये आपला हिंदू बांधव चोवीस ते पंचवीस टक्के इतका होता आणि आता सन दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजेच जवळपास पंच्याहत्तर शहात्तर वर्षांमध्ये फक्त दोन टक्के इतकाच शिल्लक राहिला आहे. मग काहींनी देश सोडला असेल, काहींचे धर्मांतर सुद्धा केले असेल, नेमकी गोष्ट आपण सांगू शकत नाही. बांगलादेशमध्ये सुद्धा एकोणीसशे एक्केचाळीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये जवळजवळ अठ्ठावीस टक्के इतका हिंदू बांधव राहत होता आणि आता सन दोन हजार चोवीस येता येता तो फक्त आठ टक्के इतकाच शिल्लक आहे. मित्रांनो, आपण ह्याच दृष्टिकोनातून आपल्या भारत देशाकडे कधी पाहिले आहे का? इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्या अखंड हिंदुस्थानाच्या फाळणीवेळी म्हणजेच सन एकोणीसशे एक्कावन्नच्या जनगणनेनुसार आपल्या भारत देशामध्ये संपूर्ण लोकसंख्येच्या पंच्याऐंशी टक्के इतका हिंदू बांधव होता. त्याचवेळी नऊ पॉईंट आठ टक्के इतके मुस्लिम लोक होते व बाकीच्या पाच ते सहा टक्क्यामध्ये इतर सर्व जाती धर्मातील लोक होते. म्हणजेच एकोणीसशे एक्कावन्नच्या जनगणनेवेळी भारतातील एकूण लोकसंख्या छत्तीस पॉईंट एक करोड इतकी होती. त्यातील सुमारे तीस पॉईंट पाच कोटी हिंदू धर्मातील लोक, तीन पॉईंट चोपन्न कोटी मुस्लिम धर्मातील लोक आणि उरलेल्या दोन पॉईंट सहा कोटी लोकसंख्येत इतर सर्व जाती धर्मातील लोक समाविष्ट होते. आता तुम्हाला सन दोन हजार अकरामध्ये झालेल्या जनगणनेचा रिपोर्ट समजावून सांगतो. सन दोन हजार अकरामध्ये झालेल्या जनगणनेनुसार भारताची एकूण लोकसंख्या सुमारे एकशे पंचवीस पॉईंट शहात्तर करोड इतकी होती. त्यामध्ये आपल्या हिंदू धर्मातील लोकांची संख्या सुमारे शहाण्णव पॉईंट त्रेसष्ट करोड म्हणजेच एकूण लोकसंख्येच्या सुमारे एकोणऐंशी पॉईंट आठ टक्के इतकी होती. तसेच मुस्लिम धर्मातील लोकांची संख्या सुमारे सतरा पॉईंट बावीस करोड म्हणजेच एकूण लोकसंख्येच्या चौदा पॉईंट दोन टक्के इतकी होती आणि उरलेल्या पाच ते सहा टक्क्यांमध्ये इतर लोक समाविष्ट होते.
म्हणजेच यावरून असे दिसते की आपल्या हिंदू लोकसंख्येत सुमारे पाच ते सात टक्के इतकी घट झाली असून मुस्लिम लोकसंख्येत पाच ते सात टक्के इतकी वाढ झाली आहे. आणि आत्ताच्या दोन हजार एकवीसच्या जनगणनेनुसार अभ्यास केला तर जरी दोन हजार एकवीसची जनगणना झाली नसली तरी असा अनुमान आहे की मुस्लिम लोकसंख्या भारतातील एकूण लोकसंख्येच्या चौदा पॉईंट दोन टक्केवरून वीस ते बावीस टक्के इतकी झालेली असेल व आपली हिंदूंची लोकसंख्या एकूण लोकसंख्येच्या सुमारे त्र्याहत्तर ते पंच्याहत्तर टक्के इतकी असेल. मागील दहा वर्षातील लोकसंख्या वाढीचा पर्सेंटेज वाईज विचार केला तर मुस्लिम लोकसंख्या वाढीचा वेग हा हिंदूंच्या दुप्पट ते अडीचपट असू शकतो असा अंदाज वर्तवला जात आहे. सन दोन हजार दहा अकराच्या पूर्वी प्रत्येक जाती धर्मातील लोक हा लोकसंख्या वाढीच्या बाबतीत अज्ञानी होता, पण सन दोन हजार दहा अकरा नंतर तो जागृत झाला असून आता पुरेपूर विचार करूनच कुटुंब व्यवस्थापनाचे नियोजन करीत असतो. पण आपण जरी हिंदू धर्मातील लोक जागृत झालो असलो तरी इतर धर्मातील लोक तसा विचार करतीलच असा नाही. आता आपण पूर्ण जगाचा विचार केला तर पूर्ण जगाची लोकसंख्या सन दोन हजार तेवीस रोजी आठशे दोन करोड इतकी होती. त्यामधील सगळ्यात जास्त लोकसंख्या असणारा धर्म आहे तो म्हणजेच ख्रिश्चन, जो की जगातील एकूण लोकसंख्येच्या एकतीस पॉईंट सहा टक्के म्हणजेच दोनशे त्रेपन्न करोड इतका आहे. आणि पूर्ण जगातील एकशे पंच्याण्णव देशांपैकी पंधरा देश हे अधिकृतरित्या ख्रिश्चन देश म्हणून ओळखले जातात. तसेच एकशे सत्तावन्न देश प्रदेशांमध्ये बहुसंख्य लोकसंख्या ख्रिश्चन धर्मातील आहे. त्यानंतरचा जगातील सगळ्यात जास्त लोकसंख्या असणारा दुसरा धर्म आहे तो म्हणजेच इस्लाम, जो की पूर्ण जगातील एकूण लोकसंख्येच्या पंचवीस पॉईंट आठ टक्के इतका म्हणजेच दोनशे सात करोड इतकी लोकसंख्या असणार आहे. आणि पूर्ण जगातील एकशे पंच्याण्णव देशांपैकी सत्तावीस देश हे अधिकृतरित्या इस्लामिक देश म्हणून घोषित आहेत, तर एकोणपन्नास देशांमध्ये बहुसंख्य लोकसंख्या इस्लाम धर्मातील आहे. त्यानंतरचा जगातील सगळ्यात जास्त लोकसंख्या असणारा तिसरा धर्म म्हणजेच आपला हिंदू धर्म, जो की पूर्ण जगातील लोकसंख्येच्या पंधरा पॉईंट एक टक्के इतका म्हणजेच एकशे एकवीस करोड इतकी लोकसंख्या असणारा आपला हिंदू धर्म आहे. आपला हिंदू धर्म इतका मोठा तिसऱ्या नंबरचा धर्म असून पूर्ण जगातील एकशे पंच्याण्णव देशांपैकी एकही देश हिंदू देश किंवा हिंदू राष्ट्र म्हणून ओळखला जात नाही. एवढेच नव्हे तर आपल्या या भारत देशामध्ये ऐंशी टक्के लोकसंख्या हिंदू धर्मातील असून म्हणजेच इथले भूमिपुत्र हिंदू असूनही आपला भारत देश हा हिंदू राष्ट्र म्हणून न ओळखता धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून ओळखला जातो. हे कसं शक्य आहे मित्रांनो? जर आपल्या देशात आपण बहुसंख्य असू तर आपला देश हिंदू राष्ट्र म्हणून न ओळखता धर्मनिरपेक्ष कसा असू शकतो? कारण आपण सर्वजण अजूनही झोपेतच आहोत आणि जर आपण हे आत्ताच गांभीर्याने घेतले नाही तर तर काय होईल?
ज्याप्रमाणे इंडोनेशिया, मलेशिया, अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेश येथील पंचवीस ते तीस टक्के असणारी हिंदू लोकसंख्या कालांतराने पूर्णपणे नष्ट होऊन तसेच तेथील तीस ते पन्नास टक्के असणारी मुस्लिम लोकसंख्या वाढून पंच्याऐंशी ते पंच्याण्णव टक्क्यापर्यंत येऊन थांबली असेल व ते देश इस्लामिक देश म्हणून ओळखले जात असतील, तर येथे आपल्या भारत देशामध्ये सुद्धा तशीच परिस्थिती किंबहुना त्याहून जास्त वेगाने परिस्थिती बदलू शकते. मित्रांनो, मी बोलण्यामागचे कारण की बावीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी आपल्या भारताच्या राष्ट्रीय तपास संस्थेने तेरा राज्यांमधील पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडियाच्या विविध ठिकाणी छापे टाकले व त्या छाप्यामध्ये पैसा वगैरे बाकीची इतर संपत्ती तर जप्त केलीच, पण त्याचवेळी भारतीय स्वतंत्रतेच्या शताब्दी वर्षात म्हणजेच सन दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला इस्लामिक राष्ट्र बनवण्याची जिहादी योजना तपास यंत्रणेच्या हाती लागली. त्यामध्ये केलेल्या तपासात भयंकर जिहादी कट आणि पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडियाच्या मोड्स ऑपरेंडीचा तपशील समोर आला आहे. एवढेच नव्हे तर आपल्याच देशात राहून आपल्याच जमिनी हडपण्याचे कार्य त्यांचीच एक संस्था मोठ्या प्रमाणात करत आहे आणि हे कार्य जर असेच चालू राहिले तर भविष्यात आपल्याच घरातून आपल्यालाच बाहेर काढून आपल्याच देशात आश्रितासारखे राहावे लागेल. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा स्वराज्य स्थापनेचा अट्टहास धरला होता, तो का, कशासाठी? आपला देव, देश आणि धर्मरक्षणासाठी. त्यावेळी स्वराज्यात सुद्धा सर्व जाती धर्मातील लोक राहत होतेच, सर्वांसाठी समान न्याय होता, सर्व आनंदाने गुण्यागोविंदाने राहत होते. आमचाही कोणत्या जाती धर्माला विरोध कधीच नव्हता आणि आत्ताही नाही. पण डोळ्यादेखत काही गोष्टी घडत असताना ते आपण कधीही सहन करू शकत नाही. या मातृभूमीच्या रक्षणासाठी, देव, देश आणि हिंदू धर्माच्या रक्षणासाठी असंख्य महापुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. आता सर्व परिस्थिती आपल्या हातात असताना जर आपण काहीच करू शकलो नाही तर मग आपल्याला हिंदू म्हणून घेण्याचा काहीही हक्क नाही. महाभारतात एक संस्कृत श्लोक आहे, तो म्हणजेच यतो धर्मस्ततो जय. याचाच अर्थ जिथे धर्म आहे तिथे विजय निश्चित आहे. म्हणजेच जर आपण सर्व हिंदू बांधवांनी जातपात बाजूला सारून जर आपला हिंदू धर्म टिकवला तर हे राष्ट्र टिकेल, नाहीतर हा देश आपल्या हातून जाईलच, पण आपला धर्मही टिकणार नाही. म्हणूनच आपला देव, देश आणि धर्मरक्षणासाठी हा भारत देश हिंदू राष्ट्र झालाच पाहिजे. म्हणून मित्रांनो, आपल्याला हा हिंदुस्थान हिंदू राष्ट्र बनवायचा असेल आणि आपल्या देशाचे, आपल्या मातृभूमीचे अस्तित्व असेच चिरंतर अबाधित टिकवायचे असेल तर आत्ताच योग्य ती पावले उचलावी लागतील. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला सर्व जातीभेद विसरून हिंदू म्हणून एकजूट होण्याची गरज आहे.
आणि जर आपण असे जातीमध्ये अडकून संकुचित विचार करून विखुरले गेलो तर कालांतराने आपल्यालाच आपल्या देशात आश्रितासारखे राहावे लागेल. कारण हिंदू देश म्हणून एकही देश या जगाच्या पाठीवर अस्तित्वात नसेल व त्यावेळी आपल्या हातात पश्चातापाव्यतिरिक्त आणखी काहीही नसेल. म्हणूनच या जगाच्या पाठीवर एकशे पंच्याण्णव देशांपैकी एकतरी देश हा हिंदूराष्ट्र म्हणून अस्तित्वात असावा यासाठीच हा प्रयत्न. म्हणूनच म्हणतोय, हिंदूंनो आता तरी जागे व्हा आणि आपला हा भारत देश हिंदूराष्ट्र बनवण्यासाठी हिंदू म्हणून एकत्र या.